मुंबई Maharashtra पासून तोडली जाईल अशी शंका आणू नये असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. मुंबई काल, आज, उद्या Maharashtra चीच होती, आहे आणि राहील. चंद्रसूर्य असेपर्यंत मुंबई Maharashtra तच राहणार असंही सभागृहातून मुख्यमंत्री फडणवीसांनी आश्वासन दिलंय. तर मुंबई Maharashtra चं हार्ट, कुणीही मुंबईला Maharashtra पासून वेगळं करू शकत नाही असं eknath Shinde यांनी म्हटलंय.
कोणीही मनात शंका आणू नये की मुंबई Maharashtra पासून वेगळी केली जाईल, मुंबई तोडली जाईल, कारण निवडणुका आल्या की अशा प्रकारची टीका होत असते. म्हणून या सभागृहामध्ये मी निश्चितपणे सांगतो की मुंबई कालही Maharashtra ची होती, आजही Maharashtra ची आहे आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ती Maharashtra चीच राहील.
काही लोक मुंबई मुंबई तोडणार, मुंबई तोडणार हे निवडणुका आल्या की करतात, परंतु मी सांगतो की मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि मुंबई Maharashtra पासून कोणी तोडू शकत नाही. मुंबई हा एक हार्ट आहे Maharashtra चा आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत मुंबई कोणीही तोडू शकणार नाही. कोणी माईकाला आला तरी, कुणाच्याही 7 पिढ्या खाली आल्या तरी सुद्धा.
तर 2 वाजेपर्यंत सभागृह चालवलं पण काही लोक 2 तासही बसले नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्याकडून नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्यात आली. संपूर्ण अधिवेशनात विरोधकांचा एकच सूर, विरोधी पक्षनेता हवा असंही शिंदे यांनी म्हटलंय.
काही जणांनी तर म्हणजे 2 वाजेपर्यंत आम्ही सभागृह चालवलं, पण काही लोक तर 2 तास पण सभागृहामध्ये बसायची तसदी घेतली नाही. काही हा म्हणजे ज्यांना जनतेची खरंच प्रश्नांची या अधिवेशनामध्ये आपण त्याला न्याय मिळवून घेत असतो, त्याला वाचा फोडत असतो, परंतु तसं काही वातावरण पाहायला मिळालं नाही. काही लोक तोंडाने फक्त बोलत असतात, इथे येऊन बोलत नाहीत आणि ते बळ फक्त इथूनच दाखवतात, बाहेर दाखवतात आणि मग आरोप तर आम्हाला पण आम्ही आरोप पातळी सोडून बाहेर कधी करत नाही, आपल्याला माहीत नाही. आणि म्हणून काही लोकांचं अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ अशी परिस्थिती काही लोकांची झाली. फक्त एकच विरोधी पक्षनेता, विरोधी पक्षनेता हे पूर्ण अधिवेशनामध्ये दुसरं काय विरोधी पक्षनेत्याशिवाय नेत्यांनी आपल्या चर्चा केली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि भाई विदर्भामध्ये एक म्हण आहे, घरात नाही दाना आणि मले पाटील म्हणा, नाही पाटील म्हणा का बाजीराव म्हणा, ठीक आहे. आणि विरोधकांकडे आता संख्याबळ नाही आहे दुर्दैवाने, ते आमची चूक नाही आहे, जनतेने ते दिलेलं आहे मॅन्डेट, त्या जनतेचं मॅन्डेट स्वीकारलं पाहिजे.